लय कामं बाकी आहे बापा. चहा झाला तेव्हापासून चूल नाही पेटवली. हा, आता भक भक कामं करून घेतो ना, वावरात जावं लागन. ते एकटीच बाई 3 दिवसापासून कापूस येचून राहिली, मी अजून गेलीच नाही. इकडे तिकडे गेलती घुमाले, तर तेव्हापासून आता कापूस तसाचा तसाच आहे. हा, आता हे हे होते संजनाचे बाबा, म्हणून त्यानं 2 दिवस येचून घेतला कापूस. आज तर जाच लागन बापा वावरात. चला आता फटाफट स्वयंपाक पाणी करतो, डब्बा गिब्बा बांधतो, जातो वावरात. ते कशी येचून राहिली, काय येचून राहिली, पाहा लागन आता जाऊन वावरात. चाल बापा, आता जाऊनच पाहतो आता वावरात.
संजनाची आई, ओ संजनाची आई, काय करून राहिली हो?
काही नाही, काय म्हणतो ते? हा, स्वयंपाकच करतो आता. म्हटलं आता स्वयंपाक करून घेतो आणि ते बाई गेली असेल कापूस येचाले, तर स्वयंपाक करून जेवण खाऊन करून डब्बा गिब्बा बांधून जातो म्हटलं बा. आज कापूस वापूस येचू लागतो तिला थोडासा. संग मग राहायला तर कसं आहे, थोडंसं बराबरी असते, नाही तर मग ते तर माहीतच आहे ना, अर्धा कापूस झाडाले ना अर्धा असते तसाच ठेवते ते ओबड धोबड. म्हणून जातो म्हटलं, फटाफट बनवता तर स्वयंपाक ना चालली मग वावरात. काहून, काय म्हणतो ते तुम्ही? हा.
अहो काही नाही, मी बी तेच म्हणत होतो का बा चहा वा झाला, नाश्ता झाला, फटाफट स्वयंपाक वगैरे बनव आणि डब्बा गिब्बा दे म्हटलं बांधून. हा, वावरात जावं लागते ना आता. ते बाई तर 9 वाजता गेली कापूस येचाले. हा, आता किलवाच्या भावानं आहे तर भक भक जाते ना, 10-11 वाजेपर्यंत तर दीड कट्टा होऊनही जाते तिचा कापूस येचवाच करून. हा, तर कापूस डवारा लागेल ना तो वावरातून. तर बनव स्वयंपाक फटाफट आणि जातो मग. हं? घेऊन येतो एक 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 डोक्यावर.
हा हा, बस आता काय, आता बस आता फटाफट भाजी बनवून घेतो, भाजी पोळ्या आणि जेवून घेऊ दोघं बी संग मग आणि चाललो जाऊ. चला, मी बी आणू लागेल लेकाले तुम्हाला किती कट्टे आहे तर मी घेऊन येईन.
बरं ठीक आहे, बनव मग.
आणि हो मग, आता 2-3 दिवस मी काही होती नाही, हा गावाला गेली होती, तर किती कट्टे येचून झाले मग 2 दिवसात? हा, किती घेतले, मोजले घेतले का बस तसेच आहे मोजाचे?
काय आता कालपर्यंत, आता काल 3 दिवस झाले तिचे, आज चौथा दिवस आहे. तर कालपर्यंत तिनं काय 11 11 11:30 कट्टे येचले, तर मोजाचे आहे. हा, आता आपल्याकडे काही ते त्या स्प्रिंग काट्यातले ते वजन फजन काही समजत नाही बरोबर. हा, तर मग आता तू येशील तर थोडीशी बरं होईन बा मोजाय झाली आणि संजना तिले मोजता येते. हा, पाहते ते बरोबर, त्याच्यात आकडे वाकडे समजते तिले. तर या काय ना, आज संध्याकाळी मोजून घेऊ आणि बाकीचा राहिला तर अजून राहू देऊ, आहे का नाही? आज मोजूनच घ्यावं लागेल आता कट्टे, आज संध्याकाळी मोजून घेऊ आपण.
असं असं, म्हणजे आता 3 दिवसात समजा मग 1.5 क्विंटलाचा कापूस येचला तिने, आहे ना? हा, किलोच्या भावानं बरी असते म्हणा तशी, हाताला लय जोर आहे तिच्या, भात भक भक कापूस असते ते. हा, भले फुरताईनं कापूस असते. आता काय, आता 2च दिवसात होऊन नाही. आता मी आली तर आता मी आता 2च दिवसात क्विंटल भरते येथूनच टाकन ना. होऊन जाते मग आता आपला 2च दिवसात.
हा हा, होऊन जाते, 2च दिवसात होऊन जाते. आणि मग मस्त गंजबंज मारून मस्त कापूस दाबदूब करून भरून ठेवून देऊ लेकाले. घे बनवतो फटाफट, गोष्टीच नको करू, गोष्टीच करून राहिली.
हा हा, बनवतो ना हो. काय बनवू काय बनवू लेकाले आता सपाट्यानं? जाऊ दे आता, बेसन भात न पोळ्याच बनवून टाकतो, भात होऊन जाते अर्ध्या घंट्यात होऊन जाते बेसन पोळ्या पाच तिघापुरता. अमाय, फोन आलता ना त्याचा पोरावाल्याकडचा, ते तर सांगायचंच राहिलं. हो संजनाचे बाबा.
हो बोल, आता काय राहिलं तुझं?
अव त्या सुधाकर भाऊचा फोन आला होता ना. हा, सुधाकर भाऊचा फोन आला होता, म्हणे तुमच्या संग बोलायचं आहे म्हणे बुवा संजनाच्या बाबा संग. हा, काय लग्नाची तारीख काय का काय त्याबद्दल तर म्हणे काही एवढं समजलं नाही, पण मला तर वाटते हो लग्नाच्या तारखेबद्दलच काहीतरी म्हणत असत. हा, तर बोलून घेतलं, बोलून घ्या ना त्याच्या संग, लावा फोन लावा त्याले आणि बोलून घ्या काय म्हणे तर. हा, मगाशी चालता तुम्ही वावरात गेले होते, ते कट्टे मट्टे नेऊन द्याले, तर म्या म्हटलं त्याले, म्हटलं ते संजनाचे बाबा वावरात गेले म्हटलं, तिकडून आल्यावर लावून देतो मग म्हटलं फोन. तर जा, संजना आहेच तिथं बसली, लावून मागा फोन दिले आणि बोलून घ्या काय म्हणते तर.
अहो हा, ते लग्नाच्या तारखेबद्दलच काहीतरी म्हणत असन. आता साक्षगण गिक्षगण तर निपटलं, हां, आता लग्नाची तारीख काढायची राहिली. हां, तर चला आता फोन लावूनच पाहतो काय म्हणते तर.
आणि संजनाचे बाबा, लग्नाची तारीख गिरीक म्हणान तर ह्या 2-4 दिवसात नका काढजा. हा, पुढच्या महिन्यात काढजा. भले जानेवारीच्या पहिल्या हप्त्यात लग्न काढलं तरी चालते, पण आतापासून नका काढा. तुम्हाला माहिती आहे ना मग कसं होते.
हा हो संजनाची आई, त्यावेळेस आता कसं आहे साक्षगण होतं म्हणून ते काढून टाकलं 2-3 दिवसाच्या आड. हां, आता काही एवढं लवकर काढत नाही, आता थोडंसं फुरसतनंच काढायला लागेल. हो, आता पुढच्याच महिन्यात काढू. आता पाहूले काय तर पुढच्या महिन्यात काय तारीख भेटते काय काही नाही, त्याच्या हिशोबानं पाहू आता पुढच्या महिन्यात. हां, आता लग्न येऊ आहे, एकुलतं एक पहिलं लग्न आहे आपल्या इथं पोरीचं. हां, मग पिंट्या आपला तर लय लहानच आहे. हां, पिंट्याला तर बाई टाईम आहे मग 10 वर्ष लग्नाले. मग या काय ना एवढे मोठे पाहुणे परी आपला कुटुंब, माया कुटुंब, तुझ्या कुटुंबातले एवढे सारे जण आहे. हां, मग सगळ्याला ते येवाले तर भेटलं पाहिजे. सगळे राहते दूर दूर, कोणी राहते गुजरात, कोणी दूर, कोणी एमपीत, हां, मग कोणी दमनले, एवढ्या दूर दूर राहते. तर मग त्याचं महिन्याभरा पहिलेपासून जर सांगून ठेवून तर त्याले रिझर्वेशन फिजर्वेशन भेटन ट्रेनमध्ये. हां, नाही तर काय ते घाई गडबडीने येणं, घाई गडबडीनं जाणं, जागा नाही भेटत ना काही नाही, वाके फुके होते. म्हणून आता मस्त फुरसतनंच लग्न काढू. हा, मस्त चांगला 1-1.5 महिन्याच्या गॅपीनं, तरीपर्यंत आपलाही चांगला बजेट पाणी थोडंसं होऊन जाते आणि कापूस वापूस तूर पूर आपला इकवाक होऊन जाते, तर तेवढाच पैसा राहते आपल्याजवळ.
आता नाही म्हणान तरी लग्न येवं तर आपल्याला 1.5-2 लाख रुपये लागायचा तर राहिला. हा, मग 1.5-2 लाख रुपये किती होते? मग आता एवढा मोठा बजेट आपल्याला कापसाचा ना तुरीच्या याच्यावर करायचा आहे. हा, तर मग थोडंसं मस्त फुरसतीने घे जा, तरीपर्यंत आपला कापूस वापूसही इकवा करणं झाला पाहिजे. हा, नाही तर बस काढा हप्त्याभरात ना 8-15 दिवसाच्या गॅपीमध्ये तर साऱ्या उधाऱ्या नवाधाऱ्याच घ्या लागन लोकांच्या. हा, फालतू मग लोनच भरत राहा द्यायचे का म्हणून धंदा.
पैसा तर लय लागतेच हो, कमीत कमी 1.5-2 लाख रुपये लग्नाले तर लागूनच जाईन. फुरसतनंच काढतो. हा, एवढ्या लवकर काही काढत नाही. आणि सध्या काही आपल्या कापसाले आता भाव आहे नाही, काय ते 6 न 7 हजार रुपये तेवढ्या याच्यात आपले लागवण नाही निघत. हां, सध्या काही एक महिने पुरत थोडंसं ठेवू 1-2 महिना, भाव भेटन तर इकू, पाहू मग पुढचं काय आहे तर. मग आतापासून काही गडबड वडबड करू नये.
बरं ठीक आहे, पहा मग तुमच्या हिशोबानं कसं काय तुम्हाला बरं वाटते ते वाटते तर. आणि लावा मग फोन द्यायले. हा, सुधाकर भाऊले काय म्हणतो ते तर.
तर एक काम करतो संजनाची आई, सध्याच काही आता मी फोन लावत नाही. पहिले आता शांताराम भाऊले भेटतो. हां, आता एवढा कामकाजात आता पहिल्या दिवसपासून आतापर्यंत तो आपल्या संघ आहे, तर आता काहून आता आपण आपणच कामं करायचे. हां, त्याला तर मान द्यावा लागेल थोडंसं. तर पहिले मी शांताराम भाऊच्या घरी जातो आणि शांताराम भाऊ संग बोलतो. हां, त्याच्या संग पूर्ण वार्तालाप करतो, काय कसं कधी कसं वगैरे. हां, आणि मग त्याच्या बाद पाहू. हां, घाई गडबडीनं काही करू नाही, आहे का नाही. तर पहिले शांताराम भाऊले भेटतो आणि त्याच्या संग विचारपूस करून घेतो काय कसं काय आहे तर.
हो संजनाचे बाबा, तसंच करा. आता बिचारे शांताराम भाऊ पहिल्या दिवसपासून सगळ्या कामकाजात आपल्या संग मग आहे. हा, तर त्याला तर मान देवाच लागन, नाही तर म्हणून पाय बा काम म्या जोडून दिलं सगळं, म्या सोयरी गिरीक म्या पाहून दिली. हा, आणि म्हणून आता यायचं निपटलं तर आपल्याला भावही नाही देत जाते म्हणून, नाही एकटे एकटेच कामं करून येते म्हणून. तर जा पहिले त्याच्या संग बोला. आणि तसंही कसं आहे, अशा कामामध्ये संजनाचे बाबा एखादा ना एखादा मध्यस्थी माणूस पाहिजे. हा, काही समोर काही हे प्लस मायनस झालं तर बोलते या कोणाच्या साईडनं. मग तर जा मस्त आणि त्याच्या संग भेटून घ्या, काय म्हणते काय नाही, त्याचं थोडंसं विचारपूस घ्या, त्याचं मत घ्या काय म्हणते तर, आणि त्याच्यानुसार पाहू मग पुढचं.
हो संजनाची आई, आता काही कसं घाई गडबडीनं काही आता फोन करत नाही. आणि आता एक दोन दिवस आपल्या वावराचं काम होऊ दे, कापूस यचवाच करणं, मोजमाच करणं, दाबदूब करणं होऊ दे. ते झालं का मग मीच शांताराम भाऊच्या घरीच जातो आणि त्याच्या संग भेटूनच घेतो आणि मग त्याला फोन लावतो. नाही तर मग शांताराम भाऊच्या हातून तिथच्या तिथूनच फोन लावून द्यायला लावतो त्याला, आहे का नाही? तसंच करायला लावतो आता.
हा हो संजनाचे बाबा, तसंच करा.
चाल मग बनव बरं तू संजनाची, फटाफट स्वयंपाक पाणी कर आणि जाऊ आता आपण वावरामध्ये. तिकडे ते बाई एकटी एकटीच कापूस यचवाच करून राहिली, करून देईन एखादा गाठोडं गायब तिकडच्या तिकडे, तेवढं 1000-1500चं नुकसान होऊन जाईन आपलं.
तर चला मग मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.